आज मी तुमच्यासोबत एक सिक्रेट मसाला शेअर करणार आहे, जो मसाला फक्त हॉटेलमध्ये भाज्यामध्ये वापरला जातो, तो आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर एका ताटामध्ये मी काही हे धान्य घेतले, तर त्यामध्ये गहू, ज्वारी, थोडीशी बाजरी, तांदूळ, उडीद डाळ, मूग डाळ आणि ते काही दालचिनी, थोडीशी मिरे आणि थोडीशी सुंठ पावडर घेतली. तर हे सर्व मसाले जे किंवा हे धान्य आहे ते आपल्याला कमी गॅसवर थोडं थोडं करून भाजून घ्यायचे. तर सर्वात अगोदर इथे मी बाजरी टाकून घेतली. ही बाजरी अर्धी वाटी आहे, सगळं अर्ध अर्धी वाटी घ्यायचं आहे आणि हे छानपैकी कमी गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता बाजरी भाजून झालेली, आता काढून घ्यायची. आता यात मी ते गहू टाकून घेत आहे. तुम्हाला खरं सांगायचं झालं तर हा एक एकदम सिक्रेट मसाला आहे आणि तुम्ही जर हा एकदा ट्राय करून वापरला ना तर तुमच्या घरातील सुद्धा तो रोज रोज तुम्हाला एकच प्रश्न विचारतील की ही भाजी तू कशी बनवलीस आणि यात काय वापरलं आहे. तर आता बोलता बोलता इथे मी हे तांदूळ किंवा सॉरी गहू भाजून घेतलेत. आता हे भाजून घेतलेले गहू काढून घेत आहे. यात आता ती ज्वारी टाकून घ्यायची आणि ज्वारीसुद्धा कमी गॅसवर आपल्याला छान भाजून घ्यायची. पटपट भाजून होतात, याला जास्त वेळ पण लागत नाही. आणि आता ज्वारी पण भाजली, यात आता तांदूळ टाकून भाजून घेऊया. तर सगळं साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला सांगितलं. इथे मी अर्धी अर्धी वाटी घेतली, तर अर्धी वाटीला सुद्धा हे थोडंसं कमीच आहे म्हणायचं. आणि सगळं छान व्यवस्थितपणे भाजून घ्यायचं आहे आणि हे ही कमी गॅसवर, जेणेकरून ते छान व्यवस्थित भाजलं जातं. आता तांदूळ पण भाजून झालेत. आता यात मी मुगाची डाळ, ही मुगाची डाळ घरची आहे म्हणजेच टरफलाची, त्यामुळे ही खाण्यासाठी आणखीनच पौष्टिक लागते. आता मुगाची डाळसुद्धा छान भाजत आहे. हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा आणि घरच्या घरीच हॉटेलसारख्या भाज्या घरीच बनवून तयार होतात. जर जेव्हा तुम्ही हा मसाला बनवाल तेव्हा तुम्हाला नक्कीच कळेल. आता उडदाची डाळ भाजून घ्यायची. तर उडदाची आणि मुगाची डाळ इथे मी साधारणतः 3 चमचे म्हणजे पोहे खायचे जे 3 चमचे असतात ते घेतलेले आहेत. आता ही सुद्धा डाळ छान भाजून घेतलेली. आता यात मी धने टाकून घेत आहे. धने आपल्याला एकदम कमी गॅसवर किंवा गॅस बंद करून कढई गरमच राहते त्यामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचेत आणि छानपैकी धन्याचा वास येईपर्यंत हे मी भाजून घेतलेले आहेत. आता हे पण छान भाजले गेलेले आहेत. आता हे पण काढून घ्यायचेत. सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थितपणे भाजून घ्यायचे, जेणेकरून आपला मसालासुद्धा तितकाच तो खमंग आणि सुवासित होतो. आता यात मी थोडेसे मिरे आणि दालचिनी पण टाकून घेत आहे. दालचिनी आणि मिऱ्याने ह्या मसाल्याला आणखीनच जबरदस्त टेस्ट येते. त्याचबरोबर यात आपण सुंठ पावडर टाकणार आहोत, म्हणजेच अद्रकीची जी पावडर आहे ती. अद्रकीला आपण भाजीमध्ये असं तर वापरतोच, पण सुंठ पावडर टाकल्यामुळे या मसाल्याला छान सुगंध देखील येतो. आता हे सर्व साहित्य आपल्याला थंड करून घ्यायचे आणि थंड केल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात टाकून छान बारीक याची पावडर करून घ्यायची. आता याला मी बारीक पावडरमध्ये करून घेणार आहे. तर इथे मी बारीक पावडर केलेली. परत मी इथे जी सुजीची चाळणी असते त्या चाळणीने चाळून घ्यायचे, जेणेकरून ती छान पावडर तयार होते आणि जो वरचा थोडासा रखरख भाग असतो तो बाजूला होतो. आता सगळं चाळून घेतल्यानंतर यात मी थोडीशी सुंठ पावडर टाकून हे मिक्स करून घेत आहे. हा मसाला तुम्ही महिनाभर स्टोअर करून ठेवू. आणि हो, हा मसाला टाकल्यानंतर भाजीला शेंगदाण्याचा कूट जास्त वापरायची गरज पडत नाही, कारण या भाजीला खूप छान मस्त चव तर येतेच आणि त्याला घट्टसरपणा यायला सुद्धा मदत होते. त्यामुळे तुम्ही हा मसाला नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा.